राधे राधे. मी Balkrishna yatra company आपलं स्वागत करतोय.
Very nice.
आता आपण अशा ठिकाणी आहोत.
शंकर फिर बुलाएगा, फिर आएगा.
कच्चा अवतार.
गॉगल जरा पुढे सर की हा, समोर बघायचं आहे.
सुवर्णभूमी एअरपोर्ट बँकॉक या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि त्या एअरपोर्टवर असा सुंदर नजारा मित्रांनो या ठिकाणी बघायला मिळतो, अतिशय सुंदर. समुद्र मंथन, शेषनाग आणि तो नजारा या ठिकाणी मी दाखवतोय. कच्चा अवतार झाला तो कच्चा अवतार.
फोटो कोण घ्यायला यांचा?
या बाजूला एका साईडला देवता आणि दुसऱ्या बाजूला दानव आणि त्या मंथनातून जे चौदा रत्न बाहेर पडली तो हा नजारा या ठिकाणी तयार आहे मित्रांनो. वासुकी नाग, मेरू पर्वत आणि भगवान विष्णूचा कच्चा अवतार झालेलं अतिशय सुंदर असं नजारा, अतिशय सुंदर असं देखणं दृश्य. एक प्रतिकृती मित्रांनो या ठिकाणी बँकॉकच्या सुवर्णभूमी एअरपोर्टवर बघायला मिळते आणि त्याचा हा सुंदर नजारा मी आपल्यापर्यंत पोहोचवतोय. आता आम्ही परतीच्या मार्गावर आहोत. तर इथून थेट मुंबई एअर मुंबईला निघणार आहोत. तत्पूर्वी हा सुवर्णभूमीचा एअरपोर्टचा हा नजारा आपल्यापर्यंत पोहोचवतो. अतिशय सुंदर प्रतिकृती तयार केलेले आहे कच्छ अवतार कासव. ज्यावेळी समुद्र मंथन झालं, दुर्वासा मुनीच्या शापानं इंद्रदेवाचा अहंकार नष्ट करण्यासाठी आणि दुर्वासानं शाप दिला आणि त्या शापातनं सर्व स्वर्गाचवर सामर्थ्य समुद्रामध्ये बुडून गेलं आणि त्यावेळी ते मंथनातून बाहेर काढण्यासाठी देवतांनी आणि दानवानी एकत्र येऊन समुद्र मंथन केलं आणि त्या समुद्र मंथनातून परत चौदा रत्न बाहेर काढली आणि ते काढत असताना मेरू पर्वताची रवी वासुकी नागाचा दोर केला आणि मंथन चालू झालं. पण ते पर्वत खाली खाली घुसत चालल्यावर भगवान विष्णूंनी कासवाचं रूप घेतलं, त्याला कच्छ अवतार म्हणतात.
आणि आपल्या पाठीवर पर्वताला धारण केलं आणि पर्वत खाली जाण्यापासून वाचवलं आणि मंथन करून त्या मंथनातून चौदा रत्न बाहेर काढली आणि पुन्हा स्वर्गाचं सामर्थ्य त्या ठिकाणी स्थापित केलं. असं असणारा सुंदर नजारा या ठिकाणी आहे. आणि हे आहे बघत आहोत आपण हा एअरपोर्ट, सुवर्णभूमी एअरपोर्ट बँकॉक. आणि बँकॉकच्या एअरपोर्टवरचा हा नजारा, हे वासुकी नागाचं सुंदर असं दृश्य. प्रत्येक ठिकाणी फार सुंदर असं बघण्यासारखं आहे मित्रांनो. आपली नजर पाहिजे, आपण काय बघतोय हे महत्वाचं आहे. आणि असं असणार हे सुवर्णभूमी एअरपोर्टचं दृश्य. आणि हे आमचे सगळे सहकारी या ठिकाणी फोटो काढण्यामध्ये व्यस्त आहेत. सुंदर असा नजारा या असणाऱ्या सुवर्णभूमी एअरपोर्टवर आणि ह्या वासुकी नाग समुद्र मंथनाच्या आणि नजाऱ्याजवळ. आणि हे सर्वजण आपले फोटो काढण्यामध्ये व्यस्त आहेत.
खाण्याचं वजन किती उशीर पाडू?
हे सगळे आमचे सहकारी या टूरमधले. आणि या ठिकाणी आपण पाहत आहोत हा नजारा, हा दृश्य आपल्यापर्यंत पोहोचवतोय. मित्रांनो, एक वेळ अवश्य यावं, पाहावं. असं असणारं सुंदर गोल्डन समुद्र मंथन प्रतिकृती, अतिशय देखना नजारा. राधे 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 राधे.